तो म्हणजे डॅव्हॉर्स दौरा जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांचा मागच्या वर्षी पण आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री स्वतः चार्टर प्लेन करून साधारणपणे दौऱ्यावर होते तेव्हाचे जे काही एमओयू सही वगैरे केले होते आता त्याच्यातून खरोखर किती ट्रान्सलेट झाले आहेत किती एमओयू आता काम सुरू झालेली आहेत कुठे इंडस्ट्रीज सुरू झालेल्या आहेत हा एक वेगळा विषय त्याच्यावर आम्ही एक वेगळी बैठक घेऊ आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊ ती पण माहिती सगळी आलेली आहे आपल्याकडे ही पूर्ण माहिती त्या पूर्ण मागच्या दौऱ्याची आहे ह्या दौऱ्याची आलेली आहे पण त्या मागच्या दौऱ्यामध्ये आपल्याला आठवत असेल अठ्ठावीस तासावर साधारणपणे चाळीस कोटी एवढा खर्च या घटनाबाह्य सरकारने केला होता डायव्हर्सच्या दौऱ्यावर एका दौऱ्यावर सुमारे ह्याच तारखेला गेले होते पंधरा सोळा तारखेला गेले होते सतरा तारखेला गेले होते अठरा तारखेला धावत धावत परत आले होते आणि मग योगायोगाने आज जो मी विषय काढलेला आहे मागच्या पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपल्याला आठवत असेल मी रस्त्याच्या घोटाळ्याबद्दल देखील याच दिवशी एक गोप्यस्फोट केला होता तो घोटाळा लोकांसमोर आणला होता जवळपास एक वर्ष झालेलं आहे बरोबर एक वर्ष झाले खरं दक्षिण मुंबईतले रस्ते अजूनही कुठेही सुरू झालेले नाही आहेत इतर मुंबईतले जे रस्ते आहेत आपल्याला माहिती आहे सर्वत्र जी काही हालत आहे आपण बघता सगळीकडून खोडून ठेवलेलं आहे पण ते खोदणं हे रस्त्यांसाठी नाही तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी कुठे एस टी पीसाठी असेल स्टॉ मोड ड्रेनसाठी असेल शुएज लाईनसाठी असेल तो, तो देखील एक वेगळा विषय पण आजचा जो विषय आहे तो फार महत्वाचा आपल्या सर्वांसाठीच कारण आज जी घटनाबाह्य मुख्यमंत्री पुन्हा एकदा डायव्हर्सला चाललेले आहेत त्यांच्यासोबत जवळपास पन्नास लोक म्हणजे आधी पन्नास खोके आता पन्नास लोक ही डायव्हर्स दौऱ्याला ही सगळी मंडळी ही चाललेली आहे आता ही लोक कोण आहेत कशासाठी चालले आहेत का म्हणून चालले आहेत नक्की काम काय ही एक वेगळी गोष्ट झाली पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी माहिती मला काल कळली की जेव्हाही कुठच्याही अधिकृत दौऱ्यावर जायचं असतं मग आपण मंत्री असाल अधिकृतरित्या कुठच्याही मध्ये आमदार खासदार म्हणून जात असाल सरकारला तुम्ही जेव्हा रेप्रेझेंट करता किंवा मग मुख्यमंत्री म्हणून जाता तेव्हा केंद्रीय एमई ए म्हणजे मिनिस्ट्री ऑफ एक्स्टर्नल अफेअर्स परराष्ट्र मंत्री यांची तुम्हाला परवानगी लागते आणि वित्त खातं केंद्राचं ह्याची देखील परवानगी लागते ह्याच्यात जेव्हा आम्ही गेलेलो डायव्हॉर्सला असेल टॉप ट्वेंटी सिक्सला असेल दोन्ही वेळा कुठेही अडचण नाही आली आम्हाला जी काही आम्ही नावं दिलेली जी काही पूर्ण यादी दिलेली भेटीगाठीची ती आम्ही सगळी सबमिट केली होती आणि अठ्ठेचाळीस तासात दोन्ही खात्यांनी आम्हाला क्लिअरन्स दिला होता परवानगी देतात असं नाही काही काही लपून ठेवायला लागतं पण गंमत अशी झालेली आहे धक्कादायक गोष्ट ही आहे की केंद्रात पण सरकार भाजपचं असताना इथे भाजप प्रणित जे खोके सरकार बसलेलं आहे ह्या पन्नास लोकांमधून मला वाटतं नुसतं दहा लोकांना परवानगी मागितली होती आणि परवानगी जशीच्या तशीच दिली गेलेली आहे मूळ प्रश्न हाच आहे की मग एवढे पन्नास लोक जर तुम्ही सोबत नेत असाल डेलिगेशन म्हणून तर बाकीच्यांची परवानगी तुम्ही घेतली आहे की नाही घेतली आहे ती परवानगी एमई e. ला माहिती आहे का मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सला माहिती आहे का त्यांना जर माहिती असेल तर आनंद त्यांनी परवानगी पोलिटिकल क्लिअरन्स लागतो तो दिला आहे की नाही हा एक प्रश्न दुसरं म्हणजे फायनान्स मिनिस्ट्रीन दिलाय की नाही कारण यावेळी ठीक आहे माझी भीती असल्यामुळे त्यांनी चार्टर प्लेन घेतलं नाहीये माझी भीती असल्यामुळे मला वाटतं एक तर इन्स्ट्रक्शन गेली की वीस कोटीच्यावर खर्च दाखवू नये असं सगळं आहे आता ते कसं त्याच्यात बसवणार आहेत ती वेगळी गोष्ट आहे पण पन्नास लोक आणि पर पन्नास लोक कोण आहेत तर ह्याच्यात आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री आहेत उद्योग मंत्री आहेत एक खासदार आहेत त्यांचं अजूनही तिकडचं काम काही स्पेसिफाय केलं नाहीये त्या खासदारांचा खर्च कोण करणार आहे राज्य सरकार करणार आहे की केंद्र सरकार करणार आहे की स्वतः करणार आहे एक माझी खासदार देखील चालेल म्हणजे मला ऑफर अशी आहे हल्ली की मागच्या वेळी जेव्हा तुम्ही गद्दारी केली होती तुम्हाला नुसतं इकडे सुरत पिरतलं नेलं होतं आता जर तुम्ही गद्दारी कराल तर तुम्हाला थेट डॅवसला देणार आहेत बघा तुम्हाला कोणाला जायचं आहे का पण हे सगळं असताना वातावरण एवढं गढूळ गडूळ झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपण पाहता एका बाजूला महाराष्ट्रामध्ये साधी उद्घाटन असं करायची असतील एमटीएचएल साठी आपल्याला तीन महिने थांबायला लागलं आपल्याला दिघा रेल्वे स्टेशनसाठी आठ महिने थांबायला लागलं तयार असून उरण लाईन साठी देखील सहा सात महिने थांबायला लागलेलं आहे पुण्याचं एअरपोर्टचं जे नवीन टर्मिनल आहे चार महिने तयार होऊन तसंच तसं पडलेलं आहे लोकांसाठी अजून उघडलेलं नाही हे सगळं एका बाजूला असताना मुख्यमंत्र्यांचं लक्ष कुठेही मुंबईत नाही महाराष्ट्रात नाही पण परदेशी दौऱ्यावर जात असताना जिथे तुम्हाला पाच की सहा लोक जाऊ शकता आणि एमओयू सही करू शकता तिथे एवढी लोक कशाला एम मधून पाच की सहा लोक चाललेले आहेत महाप्रीट नावाची एक संस्था त्याच्यातून सहा की सात लोक चाललेले आहेत एम एस आरडीसी मधून मला वाटतं तीन की चार लोक चाललेली आहेत मूळ एमआयडीसी खात्यातून दोन की तीनच लोक चालले आहेत मुख्यमंत्र्यांचे जे दोन तीन पी ए आहेत ते सगळ्याचे चा, सगळे चाललेले आहेत तिथे काय करणार मला माहीत नाही त्यांचे ओएसडी त्यांचे तर चाललेच आहेत एक उपमुख्यमंत्र्यांचे पण ओएसडी चाललेत मग दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना का घेऊन नाही जातात किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी का घेऊन जात मूळ मुद्दा हाच राहतो की ज्या परिषदेत एक तर ते डॅव्हॉर्स जर पाहिलं तर आमच्या कलानगर एवढं ते पूर्ण गाव आहे एक किलोमीटरची पण लांबी नसेल तसंच डॅव्हॉर्स आणि क्लॉस्टर्स या दोन्ही गावांमध्ये त्यांचं एक पब्लिसिस्ट चाललेलं आहे बरं दोन तीन दलाल पण घेऊन चाललेत ही सगळी जर यादी आपण पाहिली तर आपल्याला देखील धक्का बसेल की एवढे सगळे लोक डॅव्हॉर्स मध्ये नक्की सुट्टी मानवायला चाललेले आहेत सुट्टी करण्यासाठी चाललेत मजा घेण्यासाठी चाललेत की खरोखर काम करण्यासाठी चाललेत आणि खरोखर जर काम करायचं असेल तर राज्याचे जे प्रमुख असतात आत्ता घटनाबाह्य आहेत पण एस ते त्यांच्याबरोबर एक दोन एसीएस घेऊन जाऊ शकतात ज्या खात्याशी एमओ आहे त्या निगडीत खात्याशी लोक घेऊन जाऊ शकतात एक एक जरी घेऊन गेला तरी बस असतं सही करायला किती लोक पाहिजेत आज जर कुठच्या बॅगा उचलायच्या असतील गाडीला धक्का मारायचा असेल काही खेळ खेळायचा असेल तिथे तर पन्नास लोक गरजेचे पण उगीच आहेत म्हणून घेऊन जायचं कोणी विचारत नाही म्हणून घेऊन जायचं केंद्र सरकारचं पण काही अंकुश राहिलाय की नाही मला माहिती नाही पण खरंतर एमईएनी विचारलं पाहिजे आणि मी आज एमईएला सवाल करतोय की पन्नास लोकांचं डेलिगेशन राष्ट्रीय डेलिगेशन पण दहा ते बारा लोकांपेक्षा जास्ती नसतं पण हे मध्ये कोण आहेत पुन्हा एकदा विचारतो मी बिझनेसमॅन कोण आहेत का तर नाही आहेत सगळेच सगळे पी आहेत ओ आहेत आणि सगळेच लोक हे पूर्ण त्यांची यंत्रणा घेऊन चाललेले आहेत कशासाठी हा एक मूळ प्रश्न राहतो ह्याच्यावर काही आपल्याला विचारायचं असेल तर विचारू शकतो त्याच्यावर आम्ही पूर्ण आता प्रेस कॉन्फरन्स घेऊनच पण पहिला मुद्दा हाच आहे की आज मुख्यमंत्री कार्यालयाने खरोखर किती लोकांना परवानगी मिळालेली आहे ए कडून हे त्यांनी नोट काढावी किती लोक खरोखर चाललेत कारण बघा नंतर व्हिडिओ तिथून येऊ शकतात तिथे पण लोक लक्ष ठेवून आहेत किती लोक चाललेत अनेक दलाल चाललेत त्यांच्यासोबत कशासाठी चाललेत तिथे एमओच्या बरोबरच काही पैसे वगैरे बाजूला देणार आहेत का हा एक विषय येतोच पण त्यांनी स्पष्ट करावं की कि किती लोक जाणार आहेत मी ऐकतोय काल काही लोक गेलेत आज काही लोक चाललेली आहेत उद्याही काही लोक जाणार आहेत हे सगळं जे पूर्ण धुक्याचं वातावरण बनवून ठेवलेलं आहे ते स्पष्ट करावं तीसरी म्हणजे मुख्यमंत्री तिथि जसं भेटना त्यावेळी जाहीर जाहिर तसं यादी जाहिर करावी फोटो करावी आदित्य जिस तरीके हैं और सवाल उठा नहीं, नहीं, नहीं बिल्कुल हमारे राज्य के पहले तरी जमीन की सक्रिय अगर आपने देखा तो उन्होंने बहुत काम किया है उन्होंने पूरा डायमंड बोर्ड सूरत लेके गए है उन्होंने बुलेट ट्रेन के लिए जगह फ्री दी है लेकिन हमारे एम टीचल के लिए टोल लगाया है उन्होंने बहुत ही काम किया है यानी अगर आपने देखा होगा तो वेदांता फॉक्स को गुजरात भेज दिया है एयरबस टाटा को गुजरात भेज दिया है मेडिकल डिवाइस पार्क हो बलरथ पार्क हो ये सारे गुजरात भेज दिए वर्ल्ड कप फाइनल भी हमारी बहुत गुजरात को भेज दी है तो बहुत काम किया उन्होंने लेकिन सिर्फ ये भूल जाते हैं कि वो गुजरात के मुख्यमंत्री नहीं महाराष्ट्र में एक सरकार जो उन्होंने गद्दारी करके बनाई है उसके मुख्यमंत्री एक मिनट है नहीं आप देखिए ना आप अगर आज जैसे पैप्स होते एयरपोर्ट पे तो आप देखिए कौन कौन किसका फोटो आप निकाल सकते हो वहां तो आएगा ही फोटो तीन चार है हेच संग तुम्हें मुख्य गोष्ट हीच आहे ते दलाल मित्र वगैरे ती सगळी कंपनी एक आहे पन्नास लोकांचं ऑफिशियल डेलिगेशन आहे माझ्या माहितीप्रमाणे खूप वेळा असं असतं की नवरा किंवा बायको पाऊस म्हणून कोणीतरी एक जाऊ शकतं अधिक थी। ते ठीक आहे चला ते पण मी मान्य करतो मुलांना पण घेऊन चाललेत म्हणजे तुम्ही सत्तर लोकांचं हे पूर्ण जे वराड निघालं लंडनला नाटक होतं ना तसं वराड निघालंय डॅवॉसला असं सगळं चाललंय आता हे कसं मी सांगू तिथे तुम्ही बघा बघा मी कधीही कुठच्याही प्रेस कॉन्फरन्स मध्ये कोणाचं नाव घेत नाही कारण मूळ भांडण माझं त्या व्यक्तीबरोबर नसतं पण जी चालली पद्धत आहे ते बदलण्यासाठी मी करत आहे आणि जसं मी सांगितलं स्पष्टीकरण यावं हो। लागतं